संदीप प्रधान, आपण मनसेची भूमिका एकूणच बघितली की राज ठाकरेंच्या भूमिकेच्या पलीकडं मनसैनिकांची भूमिका नाही आहे, पण त्यांच्यातही आशावाद आहे की खरंच हा एक गेम चेंजर होऊ शकतो आणि महाराष्ट्राला त्याची गरज आहे. आपण थोडासा जरा वेगळा विचार करूया. राज ठाकरेंनी त्यांचेच जवळचे मित्र असलेले महेश मांजरेकर यांच्याच मुलाखतीमध्ये इतका मोठा खुलासा करणे आणि मी प्रस्ताव देतोय, पुढाकार घेतोय, टाळी देतोय इतकं म्हणणे आणि त्याला एकदम रिॲक्ट न होता काहीशी सावध भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली, अट ठेवली आणि ते स्वाभाविक सुद्धा आहे. पण कुठेतरी हे दिसलं की प्रस्ताव एकदमच खारिज करण्यासारखा नाहीये, मी सुद्धा विचार करतोय. नंतर पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले गाडीत बसताना की मला 2-3 दिवस द्या, मला राज काय म्हणतोय ते समजून घेऊ द्या. म्हणजे बॅकडोरला दोन्ही भाऊ एकमेकांशी आधी चर्चा करतील आणि मग इथून पुढं पब्लिकली काही स्टेटमेंट करतील असं मला तरी काल जाणवलं. मी आणखीन थोडा पुढे जातो. महेश मांजरेकरांच्या मुलाखतीचा वापर हा राज ठाकरेंनी खूप खुबीनं केलाय. याचं एक कारण असं आहे की कितीही म्हटलं तरी भाजप जो आज देशात आणि राज्यात सत्तेत आहे त्या भाजपचाही विचार राज ठाकरेंना नक्कीच करावा लागेल जेव्हा उद्धव ठाकरेंकडे मैत्रीचा हात पुढे करताना. का uddhav thackeray यांची पूर्ण लढाई आता भाजपच्या विरोधात आहे. त्यांनी 100 वेळा सांगितलेलं आहे की माझा पक्ष जो फुटला गेलेला आहे तो भाजपनीच फोडला आहे आणि भाजपनीच माझा पक्ष हायजॅक केलाय, स्वतःकडं टीम बी म्हणून ठेवलेला आहे आणि माझी लढाई त्या टीम बीशी म्हणजेच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची नाही तर ती भाजपशी आहे आणि मी काँग्रेस बरोबर राहणार आहे. लक्षात घ्या, आता uddhav thackeray स्वतःला एकटं समजत नाहीयेत, ते काँग्रेस बरोबर आहेत हे सांगतायत. अशा वेळेस राज ठाकरेंनी खूप कल्पकतेनं महेश मांजरेकरांच्या मुलाखतीतनं हा प्रस्ताव दिलेला आहे की यावरती विचार व्हावा, यातनं जनमानसातनं काय प्रतिक्रिया येते ती बघावी, यात उद्धव ठाकरेंच्या नेमकं मनात काय आहे, उद्या वाटाघाटी व्हायच्या असतील तर त्या दोन्ही समान पातळीवरती झाल्या पाहिजे. जर का खरंच भाजपला बाजूला सारायचं असेल तर मग आत्ताच वाटाघाटी नीट झाल्या पाहिजे, असा काही विचार असू शकतो की जस्ट महेश मांजरेकरांनी प्रश्न विचारला आणि raj thackeray बोलले?
नाही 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 नाही, मी मगाशी तेच सांगत होतो, नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम होता त्यामुळे माझा आवाज आला नाही.
हो,
1-1.5 महिन्यापूर्वी ही निवडणूक झाली आहे, आपलं सॉरी मुलाखत झाली आहे आणि मुलाखत झाल्यानंतर ती कधी रिलीज करायची याच्यावरचा अधिकार पूर्णपणे राज ठाकरेंनी का बाजूला ठेवला, स्वतःकडे ठेवला म्हणजे. आणि झालंय असं की आता raj thackeray तुझं म्हणणं आहे बालीला गेले, मला कोणीतरी म्हणाला फुकेतला गेले, आज काय असेल कुठेतरी गेले ते.
म्हणजे इंडोनेशियाची जी 1-2 बेटा आहेत, बाली, फुकेत, हे सगळे एकमेकांना लागून आहे, एक एक दिवसात
हा हा हा. तर कुठेतरी फिरायला गेलेले आहेत आणि ते
मी काही गेलेलो नाही, नाही तर लगेच सांगाल तिकडे. नाही, मी फक्त माझं व्यासंग जास्त असल्यामुळे ऐकू आहे.
हा हा
हा,
हा तर त्यामुळे ते कुठेतरी बाहेर फिरायला गेलेत आणि त्यावेळेला बरोबर ही मुलाखत रिलीज झालेली आहे आणि त्यामुळे तो सस्पेन्स ठेवणं, म्हणजे पूर्णपणे त्याच्याबद्दल एक आकर्षण निर्माण होणं आणि त्यावेळी आपण इथं भारतात किंवा देशात नसणं, सगळं महाराष्ट्रात नसणं, हे सगळं जे काही राज ठाकरेंना खूप आवडतं की आपल्याबद्दल अशी चर्चा झाली पाहिजे, आपण आपल्याला लोक मीडिया शोधतंय आणि आपण नेमके इथे नाही वगैरे, हे जे सगळं आहे हे क्रिएट करण्यामध्ये ते पूर्णपणे यशस्वी झालेले आहे. आणि आता गंमत बघा, एकनाथ शिंदे त्यांना भेटले, अशी माहिती आहे की एकनाथ शिंदेनी त्यांना सांगितलं की तुम्ही भाजप बरोबर कशाला करता युती, मी शिवसेना आहे, माझ्याकडे धनुष्यबाण आहे, माझ्याकडे आमदार आहेत, माझ्याकडे सर्वाधिक आमदार आहेत, तुम्ही माझ्याबरोबर युती करा. भाजपची अशी इच्छा आहे की त्यांनी थेट भाजप बरोबर युती करावी, म्हणजे भाजप हा मोठा भाऊ आहे त्यामुळे भाजप बरोबर करा, अशा वेगवेगळे पर्याय आहेत. आता गंमत अशी आहे की कदाचित ह्याची सगळ्याची एक त्यांना म्हणजे काय त्यांनी सेन्स त्यांनी घेतलेला असावा राज ठाकरेंनी, की भाजपलाही वाटतंय राज ठाकरेंनी आपल्या बरोबर यावं, खुद्द एकनाथ शिंदेना वाटतंय की भाजप कशाला, माझ्याबरोबर युती करावी, दोन्ही शिवसेना आपण एकत्र झालो तर आपण बार्गेनिंग करू शकतो, आपण भाजपचं नाक दाबू शकतो, वेगवेगळ्या शहरांमधल्या ज्या महापालिका निवडणुका आहेत त्याच्यामध्ये आपण सांगू शकतो की राज आणि मी एकत्र आहे, आम्हाला एवढ्या जागा द्या. तुम्ही थेट भाजप बरोबर गेले तर शिंदेची जी काही एकूण म्हणजे त्यांचा जो शब्दाचं वजन आहे ते थोडं कमी होऊ शकतं, त्यामुळे शिंदेना असं वाटतं की राजनी आपल्या बरोबर आहे. या पार्श्वभूमीवर जेव्हा अशा ऑफर्स आपल्याला येण्याची शक्यता आहे हे लक्षात घेऊन हा इंटरव्ह्यू घेतलाय. त्याच्यामध्ये राज ठाकरेंनी आपण जर तो इंटरव्ह्यू बारकाईने बघितला तर ते भाजपबद्दल त्यांना जेव्हा प्रश्न विचारला की तुम्ही भाजप बरोबर जाणार का, तेव्हा ते म्हणाले की त्यांच्या आणि माझ्या अनेक भूमिकांमध्ये फरक आहे आणि त्यामुळे मी कसं काय भाजप बरोबर जाणार. म्हणजे त्यांनी एक सावध भूमिका भाजपबद्दल सुद्धा घेतलेली आहे. शिंदेबद्दल सुद्धा बोलताना त्यांनी एक प्रकारे थोडंसं संदिग्ध भूमिका घेतली आहे, थेटपणे असं म्हटलेलं आहे. आणि या पार्श्वभूमीवर मला असं वाटतं ही भूमिका रिलीज झाल्यानंतर त्यांची अपेक्षा अशी असणार की एकूण आपण असं जेव्हा बोलू की बाबा आम्हाला काही एकत्र यायला काही हरकत नाही उद्धव ठाकरेंबरोबर, तेव्हा uddhav thackeray हा प्रस्ताव जो आहे किंवा हा जी ऑफर आहे ती फेटाळून लावतील ताबडतोब. कारण उद्धव ठाकरेंनी यापूर्वी कुठल्याही परिस्थितीत राज यांच्याबरोबर समझोता केलेला नाही आणि असं एकदा केल्यानंतर उद्धव ठाकरेंनी राज यांना शिंदे किंवा भाजपबरोबर जाण्याचा एक मार्ग मोकळा राहू शकतो. पण गंमत मला असं वाटतंय की ही जी मुलाखत आहे ही अशी मुलाखत झाली आहे, ही बातमी कुठेतरी फुटलेली आहे आणि ही फुटून माझ्या माहितीनुसार उद्धव ठाकरेंच्या कानावर गेलेली आहे की अशी एक मुलाखत झाली आहे आणि त्यामध्ये राज ठाकरेंनी असं म्हटलंय की मला काय मी विसरून सगळं आम्ही एकत्र येऊ शकतो, महाराष्ट्रापेक्षा सुद्धा आमचं एकत्र येणं हे जास्त मोठं आहे. आणि त्यामुळे uddhav thackeray prepare होते. नाहीतर uddhav thackeray अशी मुलाखत एखाद्या वाहिनीवरती म्हणजे काय रिलीज होते आणि कामगार मेळाव्यामध्ये कुठेतरी कामगार सेनेच्या मेळाव्यात लगेच असं म्हणतात की मी तयार आहे, असं होणार नाही. कारण उद्धव ठाकरेंचा जो एकूण स्वभाव आहे ताक थुंकून पिण्याचा, तो जर विचारात घेतला तर uddhav thackeray असे रिॲक्ट होणारे नाही आहेत व्यक्तिमत्व. म्हणजे याचा अर्थ एक तर महेश मांजरेकरांनी हे गुपित फोडलेलं आहे किंवा आणखीन कोणीतरी फोडलेलं आहे किंवा कोणी शूटिंग घेतलं तो गेला असेल कदाचित मातोश्रीवर सांगायला किंवा मी काल जे शूटिंग केलं त्याच्यामध्ये raj thackeray असं बोलले. पण uddhav thackeray prepare दिसतात या सगळ्या बाबतीत, त्यांना हे सगळं माहीत होतं. किंवा संजय राऊत ज्यांचा संदीप देशपांडेंनी गोपीचंद जासूस म्हणून उल्लेख केला 2 दिवसापूर्वी की संजय राऊत काय स्वतः गोपीचंद जासूस आहेत का, तर हे जे गोपीचंद जासूस आहेत शिवसेनेचे, त्यांनी कदाचित हे शोधून काढलं असेल की अशा पद्धतीची एक मुलाखत झाली आहे आणि त्याच्यामध्ये raj thackeray बोलले.
<laughs>
त्यामुळे uddhav thackeray भूमिका प्रिपेअर होते की नाही नाही मलाही हरकत नाही, मी सुद्धा हे विसरायला तयार आहे.
हो, आणि संजय राऊत वारंवार त्यांच्या भूमिकांवर सुद्धा ठाम आहेत.
हा हा
म्हणजे ते म्हणले राज ठाकरेंचा प्रस्ताव नाकारण्याचा करंटेपणा आम्ही करणार नाही.
हा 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 तर हा
नंतर म्हणाले की इतरांनी बोलू नये मनसे किंवा शिवसेनेकडून, दोन भाऊ ठरवतील काय ते.
हा हा तर म्हणजे याचा अर्थ असा आहे की उद्धव ठाकरेंनी थोडीशी गोची केलेली आहे. जर उद्धव ठाकरेंनी आउटराईट फेटाळलं असतं की नाही, जे कोणी गद्दारांसोबत जेवतात खातात त्यांच्याबरोबर श्रीखंडपुरीचं जेवण जेवतात किंवा आमरसपुरीचं, त्यांच्याबरोबर आम्हाला काही बसायचं नाही, आम्हाला काही यायचं नाही, असं जर uddhav thackeray पटकन म्हणाले असते तर राज ठाकरेंना कदाचित हे सोयीचं झालं असतं की बघा मी मराठी माणसाच्या हितासाठी आपण एकत्र यावं असा प्रस्ताव उद्धव ठाकरेंनी दिला, पण उद्धव ठाकरेंनी तो स्वीकारला नाही. आणि हे पण इथं झालंय असं की उद्धव ठाकरेंनी तो स्वीकारल्याचा एक प्रकारे संकेत दिलेत आणि सर्वसामान्य शिवसैनिक म्हणजे तो मनसेतला असो किंवा उद्धव ठाकरेंचा असो, तो सुद्धा असं म्हणतोय की दोघा भावांनी एकत्र यायला पाहिजे. त्यामुळे जर आपण बघितलं तर शिंदेच्या शिवसेनेचे जे कोणी नेते आहेत त्यांच्या रिॲक्शन जर तुम्ही बघितल्यात तर ते अत्यंत सावध आणि एकदम अशा म्हणजे थोडीशी त्यांच्या गोटामध्ये एक प्रकारची स्मशान शांतता पसरल्यासारख्या आपल्याला दिसतात. भाजपचे सुद्धा बावनकुळे असं एकदम सायलेंट अशी भूमिका की ठीक आहे तो त्यांचा निर्णय. म्हणजे राज ठाकरेंनी अशा पद्धतीची मुलाखत घेतली, त्याचा प्रस्ताव दिला आणि उद्धव ठाकरेंनी तो पटकन स्वीकारला. उद्धव ठाकरेंचा स्वभाव असा नाही हे फडणवीसांना माहिती आहे, बावनकुळेंना माहिती आहे, राज ठाकरेंना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळे बघा काल संदीप देशपांडेंनी यापूर्वी आम्हाला कसा उद्धव ठाकरेंनी दगा दिला याचाच पाढा काल वाचला. लक्षात घ्या, उद्धव ठाकरेंची ही रिॲक्शन आल्यानंतर संदीप देशपांडेंनी स्वागत नाही केलंय. संदीप देशपांडेंनी ह्यांनी आम्हाला कसा 2012 मध्ये दगा दिला, 14 मध्ये दिला, 17 मध्ये दिला, 19 मध्ये दिला, असं खूप दगाबाजी कशी आमच्या बरोबर झाली.
अगदी अमय खोपकरांची सुद्धा रिॲक्शन एकदम कान टवकारणारी आहे.
हा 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 हा, तर ते हे जे सगळं आहे ना, तर हे कसं आहे की उद्धव ठाकरेंनी मला असं वाटतं ह्या सगळ्या इंटरव्ह्यू नंतर ना ही बातमी फुटल्यामुळे एक प्रकारची गोची करून ठेवलेली आहे आणि सांगितलं की मी
मला असं तर नाही ना वाटत, मला असंही वाटतंय की महेश मांजरेकरांनी मुलाखत घेतली आहे राज ठाकरेंची, हे अमय खोपकर आणि संदीप देशपांडे यांच्यासाठी शॉकिंग आहे.
नाही नाही अमय नाही नाही म्हणजे मला माहित नाही का तो ही कशा पद्धत, नाही नाही ते नसेल तर
अमय खोपकरांकडनं हे निसटलं असेल तर मग फार कठीण आहे.
नाही नाही तसं होणार नाही, अमेय खोपकरांकडून निसटणं शक्य नाही. पण उद्धव ठाकरेंपर्यंत हे कसं पोहोचलं हे सगळं आहे. म्हणजे त्यांच्याकडे पोहोचवणारा गोपीचंद जासूस कोण हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे मला असं वाटतं.
आणि एआयचे व्हर्जन्स खूप येऊ शकतात गोपीचंद जासूसचे.
हा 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 हा, तर त्यामुळे हा जो सगळा जो प्रकार झालाय ना की उद्धव ठाकरेंनी त्याला जो सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळे एक जरा हे झालंय, नाही तर कदाचित कसं झालं असतं की उद्धव ठाकरेंनी फेटाळलं असतं तर लगेच raj thackeray आणि त्यांच्या पक्षाची लोक म्हणाले असते की बघा आम्ही तर हात पुढे केला होता पण उद्धव ठाकरेंचं मन मोठं नाही, त्यांनी कुठल्याही प्रकारे स्वीकारलेलं नाहीये आणि आज उद्धव ठाकरेंची ती गरजही आहे.
हा.
म्हणजे अशा पद्धतीचा प्रस्ताव जर येत असेल तर तो स्वीकारणं ही त्यांची गरज पण आहे. कारण आपल्याला माहिती आहे की मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत एक प्रकारे त्यांच्या अस्तित्वाची लढाई, आता त्यामुळे पुढे आता raj thackeray विदेशातून आल्यानंतर काय होतं वगैरे याच्यावर सगळं अवलंबून राहील. पण दुसरी एक गोष्ट मी एक सांगतो की ह्या सगळ्या मुद्द्याला आता जी काही हिंदी आणि मराठी वादाची किनार आहे त्याच्यामुळे खूप महत्व अशासाठी आलंय. एक लक्षात घ्या की मुलांचं शिक्षण हे सर्व पालकांसाठी अत्यंत महत्वाची गोष्ट आहे आणि विशेष करून जे हायर मिडल क्लास जो वर्ग आहे त्यांच्यासाठी तर खूपच महत्वाचं आहे. कारण एकुलता एक मुलगा असतो, तो कुठल्या तरी वेगळ्या शाळेत CBSE अभ्यासक्रम अमुक तमुक इथे शिकत असतो किंवा इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकत असतो आणि त्यामुळे एक आणखीन भाषा त्याला शिकवायला लागणार हा फार कळीचा मुद्दा झालाय. पालकांच्या दृष्टीने त्याचं एक खूप मोठं त्याचं टेन्शन त्यांचं वाढलेलं आहे. दुसरं असं शिक्षक असं म्हणतायत की मराठी हिंदी या जरी जुळ्या भाषा वाटत असल्या, देवनागरी ह्या दोन्ही भाषांची लिपी असली तरी व्याकरण वेगळं आहे. पहिलीतल्या मुलाला हे व्याकरण सांगताना की अरे मराठीमध्ये हा नी रस्व, इकडे दीर्घ असं जे आहे तो गोंधळ होईल त्या मुलांचा आणि त्यामुळे पालक खूप चिंतेत आहेत. त्यामुळे हा जो मराठी हिंदी जो काही वाद आहे त्याच्या
अ ल नाहीच आहे.
पार्श्वभूमीवरती मला असं वाटतं की दोन भावांनी एकत्र यावं आणि कुठेतरी ही जी काही एक हिंदीची सक्ती भाजप केंद्रात सत्तेत असल्यामुळे जी केली जाते त्याच्याबद्दल मला असू शकते. आणि कार्यकर्त्यांची वेगळी, कार्यकर्त्यांना वाटते राज आणि उद्धवनी एकत्र यावं, ते भाबडे आहेत.
ते दोघांवरती प्रेम करणारे आहेत, पण हे जे नेते आहेत ते आता कसं झालंय, ते हितसंबंधी नेते तयार झालेले आहेत. म्हणजे आता उद्धव ठाकरेंच्या जवळपास असलेले नेते हे एकनाथ शिंदेच्या विरोधातले लोक जे होते, जे दीर्घकाळ एकनाथ शिंदे शिवसेनेत असताना थोडेसे बाजूला होते, ते आता नेते एकनाथ शिंदेंनी बंड केल्यापासून उद्धव ठाकरेंच्या जवळ आहेत. तसंच राज ठाकरेंच्या आजूबाजूला सुद्धा जे अनेक नेते आहेत त्यातले असे असू शकतात की जे उद्धव सेनेतल्या नेत्यांना विरोध करणारे. त्यामुळे हे वरचे जे आजूबाजूचे नेते आहेत त्यांचं काय मत आहे किंवा ते किती प्रभाव टाकतात हा सुद्धा एक मला असं वाटतं या सगळ्यातला महत्वाचा मुद्दा आहे. कारण ते कदाचित हे हाणून पाडण्याचा प्रयत्न करू शकतील, पण सामान्य कार्यकर्ता आणि सामान्य पालक ज्यांना ही हिंदीची सक्ती अत्यंत म्हणजे त्रासदायक वाटते, हे सगळे जणांना असं वाटतंय की जर महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे निर्णय व्हायला नको असतील तर कुठल्या तरी परिस्थितीत दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यायला हवं. आणि मला असं वाटतं राज ठाकरेंना दोन ऑफर आहेत. एक आहे ती म्हणजे देवेंद्र फडणवीसांकडून भाजप बरोबर येण्याची, आणि दुसरी शिंदेंना असं वाटतंय की मी आणि raj thackeray एकत्र आलो तर आम्ही भाजपवरती दबाव टाकू शकतो आणि आम्ही अधिकाधिक जागा घेऊ शकतो भाजपकडून काढून. नाही तर शिंदेंना भाजप वाटण्याची अक्षता लावेल, राज ठाकरेंना बरोबर घेऊन त्यांनाही वाटण्याची अक्षता लावेल, आणि त्यामुळे आपण दोघे एकत्र आलो तर भाजपचा थोडासा शकतो. असं हे सगळं मला असं वाटतं राजकारण आहे. उद्धव ठाकरेंच्या होकारामुळे किंवा पटकन त्यांनी जी रिॲक्शन दिली त्याच्यामुळे मला असं वाटतं याच्यामध्ये भाजपची गोची झाली आहे, शिंदेची गोची झालेली आहे, थोडीशी राज ठाकरेंची गोची झाली आहे, आणि आता पुढे काय होणार याच्याकडे मला असं वाटतं संपूर्ण आपलं महाराष्ट्राचं लक्ष आहे.